तर मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या 22 जुलैच्या म्हणजे आजच्या भागामध्ये मी संदीप तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आणि कालच्या भागात तुम्ही बघितलं असेल तर मी तुम्हाला म्हणालो होतो की साक्षीने जी कोर्टात साक्षी फिरवून दामिनीला तोंडावर पाडलं, ती साक्षी फिरवण्याचं मेन कारण असेल प्रिया, आणि आज ते प्रूव्ह पण झालंय. आणि मित्रांनो, तिकडे मात्र रविराजने प्रियाची अशी काय खरपट्टी काढली की तिला चक्करच आली. नेमकी झालं काय जाणून घेण्यासाठी आजचा भाग पूर्ण बघा. पण आजचा भाग सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आजचा धमाकेदार भाग सुरू करूया. तर मित्रांनो, आजच्या मालिकेच्या सुरुवातीला अर्जुन साक्षीला ते दोन्ही फोन दाखवत असतो. हे तुमचेच फोन आहे का किंवा हा दुसरा फोन पण तुमचाच आहे का असं विचारतो. आणि तिच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसत असतं की ती आता खोटं बोलणार. तेवढ्यात अर्जुन तिला वॉर्निंग देतो की खोटं बोलायची प्रयत्न पण करू नका, कारण ह्या फोनचे सगळे डिटेल्स मी टेलिकॉम कंपनीकडनं आधीच मागितलेत. मग साक्षीकडे दुसरा कुठलाच पर्याय राहत नाही आणि ती कबूल करते की हे दोन फोन माझेच आहेत म्हणून. मग अर्जुन तो वा वा, तुमच्याकडे दोन फोन आहेत तर? ते म्हणते मग हा पण गुन्हा झाला का? म्हणजे उद्या तुम्ही म्हणाल की मी श्वास घेते हा पण गुन्हा आहे. अर्जुन तुम्ही असं कधीच म्हणणार नाही, उलट मी तर म्हणाल तुम्ही निवांत श्वास घ्या, कारण इथून पुढे मी कोर्टात असं काही पुरावे सादर करणार आहे की ज्याच्यामुळे तुमचा श्वास नक्कीच अडकेल. असं म्हणून तो चैतन्यकडे एक पुरा पाकिट घेतो आणि जज साहेबांना देतो आणि म्हणतो, मिलॉर्ड, यात ना त्या टेलिफोन नंबरची लिस्ट आहे, ते नंबर की जे नंबर असे आहेत की त्यावेळेस खुनाच्या रात्री त्या आश्रमाच्या आसपासच्या लोकेशनमध्ये ऍक्टिव्ह होत आहे आणि त्यात मिस साक्षी शिखरे यांचा दुसरा नंबर सुद्धा आहे. मग लगेच दामिनी उठते, ती म्हणते मिलॉर्ड ऑब्जेक्शन, हेच ॲडव्होकेट सुभेदार ना काय करताय, फक्त कोर्टाचा वेळ वाया घालवतायत. ते फक्त हे प्रूव्ह करायच्या मागे लागले की साक्षी कोर्ट ज्या खुनाच्या दिवशी आश्रमाच्या आत होती. पण मेन मुद्दा तो नाहीच आहे मुळात. मेन मुद्दा हा आहे की विलासचा खून कुणी केला. आपण असं मानूया की साक्षी त्यावेळेस खुनाच्या रात्री आश्रमाच्या आत होती, पण त्याने हे तर प्रूव्ह होत नाही ना की साक्षीने खून केलाय. मग अर्जुन म्हणतो पण असं तर प्रूव्ह होत नाही ना की तिने खून केला नाही म्हणून. मग मात्र दामिनी चिडी चुप बसताय. मग मात्र अर्जुन कोर्टाला विनंती करतो, तो म्हणतो की जज साहेब, आतापर्यंत मी काय जे कोर्टाला पुरावे सादर केले त्याच्यावर एक गोष्ट सिद्ध होते की मी साक्षी शिखरे ह्या आतापर्यंत खोटंच बोलत आल्यात. त्यामुळे मी तुम्हाला अशी विनंती करतो की या सगळ्या पुराव्यांची कसून तपासणी व्हावी आणि मी साक्षी शिखरे यांचा Vilas murder case शी संबंध आहे याचा विचार करावा. मग मात्र जज साहेब निकाल देतात की आज जे काही पुरावे, नवीन पुरावे कोर्टात सादर झाले त्याच्यामुळे या केसची दिशा बदलून गेली आहे आणि त्यामुळे साक्षी शिखरे यांची कसून चौकशी करावी असं मी पोलिसांना आदेश देतो. आणि असं म्हटल्यानंतर मित्रांनो, तिकडे रविराज सुद्धा प्रियाकडे असं रागाने बघत असतो, कारण त्याला माहित आहे की प्रिया हे खोटं बोलली आहे. पुढे काय झालं पण ते बघूया. पुढे काय होतं मित्रांनो, इकडे सुभेदार म्हणजे अर्जुन आणि सायली घरी आल्यानंतर सायली जाम खुश असते आणि तो तिचा आनंद तिच्या चेहरा जाम म्हणजे स्पष्टपणे दिसत असतो. अर्जुन म्हणतो पण हो, आज मला तू फार खुश दिसतंय. ते म्हणते हो ना, मग तो कोर्टामध्ये गेले 2 वर्ष हेच सांगतात की साक्षी शिखरे आतमध्ये होती, आश्रमाच्या आत होती, मात्र प्रियाच्या खोट्या साक्षीमुळे ते प्रूव्ह होत नव्हतं. आज मात्र तुम्ही ते प्रूव्ह करून दिलंय. आणि तेवढ्यात मधुभाऊ अर्जुनच्या रूममध्ये येतात आणि ते म्हणतात की जावई बापू, मी आजपर्यंत तुमच्याशी खूप वाईट वागलो आणि मागचं सगळं विसरून तुम्ही मला फक्त निर्दोष मुक्त करायच्या मागे लागलात, मला ते पाहून फार बरं वाटलंय. आणि त्याबद्दल ते सॉरीसुद्धा म्हणतात अर्जुनला. आता अर्जुन म्हणतो, मधुभाऊ मी तुमच्या मुलासारखा आहे आणि माझं ते काम पण आहे, त्यामुळे तुम्ही बिलकुल काळजी करू नका. सायली पण म्हणते, मधुभाऊ त्यांनी ते तुमचं जे काही मागचं होतं त्याचा उल्लेख पण आत्तापर्यंत नाही केला आहे. मग मधुभाऊ म्हणतात की मला असं वाटत नव्हतं की खरं कधी समोर येईल, मला असं वाटायचं की मला जन्मठेप होईल आणि माझ्या दुसऱ्या मुलाबाळांचं काय ज्यांचा मी सांभाळ करतोय, कारण सायली तर ठीक आहे, सायली तुमच्यासोबत आहे त्यामुळे ती सिक्युअर आहे, पण माझे दुसरे मुलाबाळ त्यांचं काय होणार. मग आता अर्जुन म्हणतो, मधुभाऊ तुम्ही एक असा विचार करा की गेली 2-3 वर्ष ना तुमच्या वाईट स्वप्नासारखी होती, ते दिवस निघून जातील आणि लवकरच तुम्ही निर्दोष मुक्त झाल्यानंतर तुम्ही तुमचे ते लहान लेकरं आहेत तुमच्या आश्रमातली, त्यांना मोठं होताना त्यांचं भविष्य चांगलं होताना नक्कीच बघताल. आणि तेवढ्यात अर्जुनला फोन येतो चैतन्याचा आणि अर्जुनच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन बदलतात. मधुबन वाटतं काय झालं, सायलीसुद्धा वाटतं काय झालं. अर्जुन म्हणतो काही काळजी करू नका, काही झालं नाही आहे, पण आपल्या केस संदर्भातच बाहेर जायचं आहे. तो म्हणतो सायली म्हणतो, सायली रेडी हो, मी पण रेडी होतो, आपण लगेच बाहेर जाऊया, असं म्हणून ते बाहेर पडतात. आणि तिकडे दामिनीच्या ऑफिसमध्ये मात्र दामिनी महिपत आणि साक्षीवर जाम चिडली असते. ती साक्षीला म्हणते, साक्षी मला वाटत तुला तर थोडी अक्कल आहे, पण तू पण बिंडोकच निघाली तुझ्या बापासारखी. असं म्हटल्यानंतर महिपत म्हणतो, म्हणजे काय म्हणता तुम्ही? मग ती म्हणते, साक्षी तुला हे कोणी सांगितलं? मी तुला सांगितलं होतं ना की अर्जुन कोर्टामध्ये काय करणार आहे, त्याची चाल मला माहीत होती, म्हणून तुला मी सावध केलं होतं की उद्या अर्जुन कोर्टामध्ये तुझे लोकेशन रिपोर्ट सादर केलं दुसऱ्या फोनचे, म्हणून मी तुला सावध केलं की तू कोर्टामध्ये कबूल करून टाक की तू त्या दिवशी खुनाच्या रात्री आश्रमाच्या आत होती, फार तर फार तुला दंड झाला असता, मात्र तू माझं ऐकलं नाही. अगं गेली 20 वर्ष मी हेच करते ना, आणि तू माझं नाही तर कोणाचं ऐकलं? तुझ्या बापाचं ऐकलं का सांग. महिपत म्हणतो, नाही हो, मी माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो, मी असं काही सांगितलं नाही तुला. मग मात्र साक्षी विचारते, साक्षी सांग कोणी सांगितलं तुला? मग साक्षी म्हणते, मी ना प्रियाचं ऐकलं. मग ते सांगलं ते काय झालं होतं, म्हणजे कोर्टाच्या तारखेच्या आधी पहिल्या 10 ते 15 मिनिटं ती प्रियाला भेटली असते आणि प्रिया तिचा ब्रेन वॉश करते. ती म्हणते, साक्षी तू वेडी आहेस का, तुला थोडी पण अक्कल नाही का? अगं दामिनी तुला म्हणतो ना मी, दामिनी तर माकडीसारखी आहे, तिला म्हणते ही केस जिंकायची आणि अर्जुनला हरायचंय, तिला तुझ्याशी काही संबंध नाहीये. तू तिचं म्हणण्यानुसार तू जर कोर्टात म्हणालीस की तू खुनाच्या रात्री आश्रमाच्या आत होती, तर तू असेल फाशीवर, तिला काय फरक पडणार आहे? ती म्हणाल मी काय करू, माझी क्लायंट खोटी बोली कोर्टात तर. पण तू वेडी आहेस का? अगं तुझं असं म्हणालीस ना तर गेली 2 वर्ष मी जे ओढून ओढून सांगते की साक्षी खुनाच्या रात्री आश्रमात नव्हती, म्हणजे माझी साक्ष खोटी ठरेल ना. मग साक्षी डोक्यामध्ये येतं, अरे बापरे, ते म्हणते नाही असं नाही व्हायला पाहिजे, कारण तुझी साक्षच महत्वाची आहे, कारण तुझ्या साक्षीवरच हे प्रूव्ह होतं की मी त्या दिवशी खून नाही केला ते. मग प्रिया म्हणते, मग हेच तुला किती वेळा सांगायचा प्रयत्न करते मी, त्या दामिनीचं काही ऐकू नको, तुझं डोकं लाव.
आणि मग सगळं साक्षी दामिनीला सांगते. मग दामिनी फार चिडते. ती म्हणते ग्रेट, एकदम एक्सलंट, म्हणजे मी तुझी वकील आहे, गेली 20 वर्षे मी तुला हे सांगते, म्हणजे मी हेच काम करते ना. मग ती म्हणते मॅडम तुम्ही माझं समजून घ्या ना, माझ्या जागी येऊन बघा. अहो मी जर कबूल केलं असतं, अर्जुनने माझं जर म्हणजे खरं खोटं काय केलं असतं आणि उद्या मला जर शिक्षा झाली असती आणि तो म्हणाला असता हिनेच खून केला तर मी काय करणार होते. मग दामिनी म्हणते मी होते ना बाई, मी गेली 20 वर्षे हेच तर करते, मी तुला आरामात सोडवलं असतं. आणि आज सुद्धा तो खोटं बोलल्यानंतर सुद्धा मीच म्हणाले ना, आर्ग्युमेंट केलंच ना की साक्षी आतमध्ये गेली असं जरी प्रूव्ह झालं तरी तिने खून केला असं होत नाही, तू माझ्यावर का विश्वास ठेवत नाही, म्हणून इतकी दामिनी चिडलेली असते. आणि तिकडे मात्र रविराज किल्ल्याच्या घरी मित्रांनो दिवाळीच म्हणून आपण म्हणतो फटाक फटाक असं असते. रविराज तर प्रियावर जाम चिडला असतो. रविराज प्रियाला ओरडत असतो की पहिल्या दिवसापासून सांगत आलीस की साक्षी खुनाच्या रात्री तिथे नव्हती, अगं किती खोटं बोलणार आहेस तू. ती म्हणते बाबा मी खोटं बोलत नव्हते, वाटलंच मी आईची शपथ घेते. लय रविराज म्हणतो आईची खोटी शपथ घेऊ नकोस. ती म्हणते मी खरंच साक्षी तिथे बघितलं नाही, मी खरं सांगते बाबा. मग रविराज म्हणतो अर्जुनने पुराव्यानिशी हे सिद्ध केलं की त्या खुनाच्या दिवशी साक्षी आश्रमात होती आणि तू म्हणते असं काही नाही म्हणून. मात्र प्रिया जाम घाबरली असते. ती म्हणते बाबा मी लपले होते, मला तिथून फक्त मधुभाऊ आणि विलास दिसत होते, साक्षी तिथे असेल तरी मला दिसते नाही. रविराज म्हणतो असं होऊ शकत नाही की तुला फक्त मधुभाऊ आणि विलासच दिसले आणि तू कुठल्या कॉन्फिडन्सने हे सांगत होती की त्या रात्री साक्षी ते नव्हतीस म्हणून. अगं आजारी कबूल करून टाक की तू खोटं बोलत होतीस म्हणून. मग लगेच प्रतिमा सुद्धा म्हणताय तन्वी बेटा तू किती खोटं बोलू शकतेस आम्ही बघितलंय, तुझ्या लग्नाच्या दिवशी सुद्धा तू सुमनला खोटंच बोलली होतीस, त्यामुळे तुझ्या मनात जे काय असेल ना ते बोलून टाक ना. मित्रांनो तेवढ्यात नागराज ना प्रियाला अशी खून करतो, चक्कर येण्याचं नाटक कर, आणि त्याप्रमाणे प्रियाना चक्कर येण्याचं नाटक करते. आता रविराजला माहिती आहे सगळं खोटं करते म्हणून, पण सुमन बिचारी घाबरलेली असते. ती आणि नागराज तिला धरतो त्या प्रियाला आणि बसवतो खुर्चीवर. आणि मग नागराज म्हणतो दादा जाऊ दे ना, तुला दिसतं ना तिला किती टेन्शन आलंय, तिला सगळं सहन होत नाही. बिचारी सुमन पण तिच्या ट्रॅपमध्ये अडकते. ती म्हणते भाऊजी जाऊ दे ना, तिने त्याची खून होताना बघितलंय आणि तिला कसं आठवलंय सगळं, तुम्ही उगाच तिला प्रेशर देऊ नका तिच्यावर, तिची तब्येत बिघडली ना बघा कसं होतं तिला. मग मला वाटतं सुमन काय म्हणते लगेच की मला वाटतं ना की तन्वी इथेच राहिलं पाहिजे, मी ना आताच कल्पना त्याला सांगते की तन्वी इथेच राहील आणि उद्या कोर्टमध्ये इथून येईल. मग लगेच सुमन कल्पना फोन करते आणि तिला सांगते की आज तन्वी तब्येत जरा बिघडली आहे, ती आज इथेच थांबते आणि उद्या डायरेक्ट कोर्टामध्ये येईल. मग बिचारी प्रतिमा त्या तन्वीला तिच्या खोलीमध्ये घेऊन जाते.
आणि मित्रांनो, इथे आजचा धमाकेदार भाग संपतोय. म्हणजे आपण बघितलं की दामिनी ओरडून ओरडून साक्षीला सांगत होती की कोर्टामध्ये खरं खरं कबूल करून टाक, मात्र प्रियाने तिचं वकील डोकं चालवलं आणि साक्षीसोबत दामिनी पण ह्या केसमध्ये अडकून टाकलाय. आता म्हणजे प्रिया सुद्धा तोंडा पडायच्या जवळपास आलीच आहे. आता ह्या 2-4 दिवसामध्ये जशी कोर्टाची केस संपतील, हळूहळू हे सुद्धा प्रूव्ह होईल की कोर्टामध्ये सुद्धा प्रिया खोटंच बोलली होती आणि लवकरच देव करो हे पण सिद्ध हो की तीच खोटी तन्वी आहे म्हणून, म्हणजे सायलीला तिचे खरे आईवडील मिळतील. बघूया पुढे काय होत होते, पण पुढचा धमाकेदार भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका मित्रांनो. आणि हा भाग तुम्हाला आवडला असेल लाईक आणि शेअर जरूर करा. तुम्हाला मालिकेबद्दल काय वाटतं ते कमेंट करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.